मस्त असे हे cutlet आपण बघत आहोत. वरून एकदम खुसखुशीत, आतून एकदम मौसूद आणि चवीला अगदी भन्नाट असे लागणारे हे साबुदाण्याचे cutlet आपण बघत आहोत. साबुदाणा वड्यापेक्षा कितीतरी कमी तेलात हे तयार होतात. चला तर मग लगेच सुरुवात करूया. गॅसवर मी कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये एक वाटी साबुदाणे टाकून घेतलेले आहेत. साबुदाणे आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे आहेत, अगदी खूप भाजायचे नाही आहे धूर निघेपर्यंत. आपल्या हाताला ते गरम लागतील इतपतच ते भाजून घ्यायचे आहेत. गॅस बंद केला आहे आणि थंड करून घेतले आहेत. थंड केलेले साबुदाणे मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण छान बारीक वाटून घ्यायचे आहेत आणि चाळणीमध्ये टाकून चाळून घ्यायचं आहे. हे पीठ, साबुदाण्याचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आपला बारीक रवा असतो त्याप्रमाणे पीठ आपलं हे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता असं खरखरीत असं थोडंसं पीठ तयार झालेलं आहे. या पिठामध्ये आता एक वाटी साबुदाण्याचं पीठ आहे तर पाऊण वाटी मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून त्याचं खूप बारीक खूप जाड असं नाही, मीडियम असं ते शेंगदाण्याचं कूट मी याच्यामध्ये टाकलं आहे. काळं मीठ टाकलं आहे आणि एक चमचा भरून वाटलेली हिरवी मिरची टाकली आहे आणि एक चमचा दही टाकला आहे. हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर वापरू शकता, पण हिरव्या मिरचीने उपवासाच्या या वड्यांना खूप छान चव येते. साबुदाण्याच्या पिठाला आपण सर्व मसाला, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट छान मिक्स करून घेतलं आहे आणि त्यामध्ये उकडलेले बटाटे किसून टाकायचे आहेत. मी तीन मीडियम साईजचे बटाटे घेतले आहेत. एखादा बटाटा कमी जास्त झाला तर हरकत नाही, एखादा जास्त झाला तरी चालेल, पण कमी करू नका, कारण बटाट्यामुळेच आपल्या ह्या टिक्कीला बाइंडिंग येणार आहे. कारण आपण इथं कुठेही पाण्याचा वापर करणार नाही आहोत. तर बटाटे सर्व पिठामध्ये छान मिक्स करून असं घट्ट असं पीठ याचं भिजवून घ्यायचं आहे आणि दहा पंधरा मिनिटं आपण हे भिजत ठेवायचं आहे, कारण साबुदाण्याचं पीठ आहे ते दही आणि बटाट्याच्या ओलसरपणामध्ये छान भिजतं आणि cutlet एकदम मस्त होतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन चमचे भाजलेले शेंगदाणे, एक चमचा काश्मीरी मिरची, चवीपुरतं मीठ, काळं मीठ टाकलं आहे आणि एक चमचा साखर, दोन चमचे दही टाकून आणि थोडंसं चिमटभर साधं मीठसुद्धा टाकलेलं आहे. हे सुरुवातीला असंच वाटून घ्यायचं आहे आणि नंतर दोन चार चमचे पाणी टाकून आपण चटणी ही छान गंधासारखी बारीक वाटून घ्यायची आहे. शेंगदाण्यामध्ये दही आणि लाल मिरची पावडर टाकून ही चटणी खूप छान लागते चवीला, एकदा करून पहा. नेहमीच आपण खोबऱ्याची चटणी बनवतो तर ही चटणी या वड्यांसोबत खूप छान लागते. आता पीठ भिजवताना मी जिरे वगैरे कशाचाही वापर केलेला नाही, पण चटणीला जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी दिली आहे. तुम्ही जर जिरे उपवासाला खात नसाल तर स्किप करू शकता, फक्त कढीपत्त्याची फोडणी देऊ शकता.
मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून आपल्याला हवं तेवढं आपण ही चटणी त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. पीठ पुन्हा एकदा छान चुरून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. लिंबा एवढा मी गोळा घेतलेला आहे आणि त्याच्या अशा टिकी बनवून घ्यायच्या आहेत. हाताने पीठ छान मऊ करायचं आहे. हाताला थोडंसं तूप किंवा तेल लावून आपण ह्या टिकी बनवून घ्यायच्या आहेत आणि तळहाताने अशा त्या चपट्या करायच्या आहेत, म्हणजे आतपर्यंत छान भाजल्या जातील. आतमध्ये साबुदाण्याचं पीठ आहे ते अजिबात कच्चे राहू नये यासाठी आपण ह्या थोड्या पातळ करायच्या आहेत. वरून तर खुसखुशीत होतात, पण आतलं साबुदाण्याचं पीठसुद्धा छान भाजलं गेलं पाहिजे तरच चवीला त्या छान लागणार. अशा पद्धतीने मी सर्व टिकी बनवून घेतलेल्या आहेत. बनवून ठेवल्यानंतर जर वाटलं ह्या साईडने कट होत आहेत किंवा चिरा पडत आहेत तर थोडासा पाण्याचा हात लावून आपण एकसारखं करून प्रेस करून घ्यायचे आहेत. गॅसवर मी पॅनमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. मी शॅलो फ्राय करते, तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर करू शकता, पण शॅलो फ्रायसुद्धा खूप छान खुसखुशीत होतात. फक्त खालची बाजू तेलात बुडेल इतपत मी तेल टाकलेलं आहे आणि सर्व बाजूने असं फिरवून फिरवून आपण मीडियम गॅसवर या छान भाजून घ्यायच्या आहेत. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. दोन्ही बाजूने आपण उलटपुलट एकदाच नव्हे तर दोन वेळा आपण ह्या उलटपुलट करून खरपूस त्याचा रंग असा छान येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करत जा. एवढी मेहनत करून रेसिपी बनवली जाते तर आवडल्यानंतर लाईक करायला हरकत नाही. आपण आता सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. मस्त असे आपले हे साबुदाण्याच्या पिठाचे cutlet किंवा टिक्की तयार झालेले आहेत उपवासाच्या. बाहेरून एकदम खुसखुशीत झालेले आहेत आणि आतमध्ये मस्त अशा मौसूद झालेल्या आहेत, छान शिजलेलं आहे आतमध्ये पीठ आणि चवीला तर खूपच छान झाले आहेत. करून पहा, आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.